सध्या शेतकऱ्यांमध्ये आणि खत दुकानदारांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही गोष्टी बाचाबाची झालेली आपल्याला बघायला मिळते. तर काही शेतकऱ्यांमध्ये गैरसमज असेल किंवा संभ्रम असेल किंवा चुकीचं मार्गदर्शन असेल, तर त्या खताच्या बाबतीमध्ये सध्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांमध्ये दुविधा अवस्था आहे. नेमकं कोणतं खत पेरावं किंवा दुकानदार आम्हाला देत नाहीये, तुटवडा आहे. तर त्या बाबतीमध्ये आपण कशा पद्धतीनं या गोष्टीकडे बघतो?
सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना एक माझं आव्हान आहे की जो आपण खत, बियाणं, कीटकनाशकं तुम्ही खरेदी करताना आधून जे आपलं अधिकृत लायसनधारक खत बियाणं दुकानदारक आहे त्यांच्याकडूनच तुम्ही खरेदी करा, ज्याच्याकडे लायसन असेल. कारण आपल्याकडे बरेच असे कोणी जर बाहेरनं तुम्हाला कमी दरात विकतोय बिल न देता, आणि ह्यांच्याकडून जरी तुम्ही अधिकृत कृषी सेवा केंद्राकडून खरेदी करताय, अशा खरेदी करताना सुद्धा तुम्ही पक्क बिल घ्या, जेणेकरून भविष्यात 2019ला जशा उगवण क्षमतेच्या तक्रारी प्राप्त झाल्या तसं जर तुम्हाला भविष्यात सोयाबीन उगवलं नाही किंवा आणखी काय अडचणी आल्या तर तुम्हाला ते बिल, तुम्हाला त्या बिलाच्या आधारे तुम्हाला तक्रार करता येईल. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना सांगायचं की तुम्ही खतं, बियाणं, कीटकनाशक खरेदी करताना अधिकृत कृषी सेवा केंद्रातूनच खरेदी करा. त्याच्यानंतर तुम्ही पक्क बिल घ्या आणि बियाणं घेत असताना थोडं बियाणं तुमचं राखून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तेव्हा त्याच्यावरचा टॅग असतो तो पण ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात उगवण क्षमतेचा तक्रार आली तर तुम्हाला कृषी विभागाकडे तक्रार करता येईल. आणि महत्वाचं, कोण लिंकिंग करत असेल की कोणत्या हेच ह्या खताबरोबर ते खत घ्या किंवा हे तशा बाबत तुम्ही कृषी सहाय्यक, आमच्या गावचे कृषी सहाय्यक आहेत किंवा कृषी विभागाशी तुम्ही संपर्क करू शकता, कोण लिंकिंग करत असेल किंवा कोणत्या प्रकारचं खत. परंतु दुसरे एक सर्वात महत्वाचं सांगायचं सर्व शेतकरी बांधवांना की आपण एका विशिष्ट खताची किंवा विशिष्ट बियाणाची मागणी करतो, त्यावेळेस मात्र एक कृत्रिम टंचाई निर्माण होते आणि त्यांना त्यांचा सर्वांना सामना करावा लागतो. आता उदाहरणार्थ आपल्याकडे डीएपीच्या बाबतीत तसं इन्स्टंट सध्या घडत आहे, कारण प्रत्येक शेतकरी येतोय की मला डीएपी पाहिजे, मला दुसरं कोणतं खतच नकोय. मग आता आपण जर विचार केला प्रत्येक जर शेतकरी डीएपीच मागणी करत असेल तर तो आपण म्हणजे पुरवठा नाही करू शकत आहे, एवढ्या सर्व शेतकऱ्याची मागणी नाही करू शकत. मग त्या आपल्याला असं कुठेच हे नाही की सोयाबीनला डीएपीच वापरलं पाहिजे, सोयाबीनला बाकी सुद्धा इतर खतं खूप चांगले आहेत, जे 20-20-0-13 आहे, त्याच्यामध्ये सल्फर आहे, जसं आपल्या डीएपी मध्ये सल्फर नाही आहे. परत तुमचे 12-32-16 आहे, 14-35-14 आहे, 15-15 आहे, 16-16 आहे. हे खतं सुद्धा कॉम्प्लेक्स आणि तिन्ही घटक मिळणारे खत आहे. त्याच्यामध्ये जर डीएपी मध्ये बघितलं तर तुम्हाला फक्त 18-46 खत मिळते, म्हणजे 18 आणि 46 NP, त्याच्यामध्ये के पण नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही जर 15-15 किंवा दुसरं 14-35 आहे, 12-32 आहे आणि हे खत सुद्धा चांगल्या प्रकारे आता 20-20-0-13 मध्ये सल्फर असल्यामुळे ती सुद्धा बेस्ट खत आहे तुमच्या सोयाबीन पिकासाठी. त्यामुळे शेतकऱ्यांनी विशिष्ट एखाद्या बियाणाचा असेल किंवा खताचा असेल विशिष्ट वाणाचा आग्रह न धरता इतर त्या पिकाला शिफारस केलेलं कोणतंही खत असेल किंवा कोणतंही बियाणं असेल त्या व्हरायटीचं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, परंतु विशिष्ट कोणत्याही खताची किंवा विशिष्ट बियाणाची मागणी करू नका.